माननीय अक्षय देसाई यांनी बदलापूरमधल्या घटनेसह महाराष्ट्रात होत असलेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी केला निषेध व्यक्त. बदलापूरमधल्या एका शाळेत दोन चिमुकल्यांवर केलेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी पाटण येथील माननीय अक्षय देसाई यांनी झेंडा चौक पाटण येथे संबंधित घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करत संबंधिताला कठोर शिक्षा व्हावी यासाठी केली मागणी.
जरा वर जरा जरा खाली घ्या. तुमचं काय प्रतिक्रिया काय आहे? कशाबद्दल तुम्ही काय म्हणणं काय आहे तुमचं?
ज्या प्रकारच्या प्रकार घटना महाराष्ट्रात घडत आहेत त्या संदर्भात लहान मुले असतील, महिला असतील, यांच्यावर ज्या प्रकारे अत्याचार होत आहेत त्या निषेधार्थ मी येथे उभा आहे. तर याची पूर्णपणे दखल घ्यावी शासनाने.
बदलापूरच्या घटनेच्या निषेधात पाटण तालुक्यातील सामाजिक कार्यकर्तेही उपस्थित होते.
महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.